लाईव्हला यायचं कारण म्हणजे खरं तर मगाशी मी लाईव्हलाच होते, पण मला फोनही आला होता एक आणि फार थकले होते दिवसभर ना, घामाने फार लथपथ झालेली होती मी. तो फोन आल्यानंतर मी ते कट केला, पहिले आंघोळ केली आणि म्हटलं आता चला बोलू. खरं तर संजीवनी ताई हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. मला कधीही वाद वाढवायचे नव्हते, मला वाद घालायचे नव्हते आणि मी घालतही नव्हते कुणाच्या सोबत. माझं काम भलं आणि मी भली. काय तुमचं झालं आणि त्याच्यानंतर तू माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलीस. ज्या वेळेला त्या करिश्मीचं काय चालू झालं, मी बोलत सुद्धा नव्हते तिच्यावर, मी एकही शब्द बोलत नव्हते. काय माधुरी पाटील तिला मदत करत होती किंवा काय, हे बोलणं झालं होतं तुझ्यासोबत माझं की हा असं झालेलं आहे. ज्या वेळेला माधुरी पाटीलने तुला विरोध केला की तिच्याबद्दल बोलू नको, त्यावेळेला तुम्हाला कॉल केला की मी बोलणार आहे, माझे व्ह्यूज वाढतायत, माझे सबस्क्राईब वाढायला लागले म्हणून माधुरी पाटील माझ्यावर जळायला लागले. हे तुझे शब्द होते ताई, माझ्याकडे सगळे रेकॉर्डिंग आहे की मी बोलणार. मी म्हटलं तुला काय करायचं ते कर बाई. मी त्यांना शब्द दिलेला आहे, त्यांनी मला शब्द दिलेला आहे की जोपर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे मला की मला तिला मदत करायची आहे या केसमध्ये, मी कात्रजला जाणार, मी केस करणार, त्याच्यानंतर तुला काय करायचं ते तू कर, मी या केसमध्ये पडणार नाही, तोपर्यंत मी तिच्यावर काहीच बोलणार नाही. हे मी तुला बोलत होते. तिच्या नवऱ्याशी बोलणं तुझं होत होतं, तिच्या जावेशी बोलणं तुझं होत होतं. तू मला कॉन्फरन्सला घेऊन त्या लोकांशी बोलणं करून दिलं की बघ हे लोक किती गरीब आहेत आणि तो मुलगा त्यांना मिळवून द्यायचा ही किती आगाव आहे. मी तिच्यात अजिबात लक्ष देत नव्हते, कारण मला अशा गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसतो. सगळ्यात महत्त्वाचं, मी माझी लेवल बघत असते. ती चाबरटच होती ती पोरगी, आजही मी माझ्या मुद्द्यावर ठामच आहे की ती करिश्मी एक नंबरची चाबरट पोरगी, त्याच्यामुळं मला तिच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता, तिच्यावर बोलण्यात. पण तू काय केलं माहिती का, असं असतं ना, एखादी व्यक्ती नाही का फार सारखं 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 आपल्याला नाही का, नाही नाही तू बोलत नाही, नाही तू बघत नाही, तर माधुरी पाटील माझ्याबद्दल काय बोलल्यात, माधुरी पाटीलने माझ्याबद्दल काय चॅटिंग केली हे तू मला सांगितलं. माझ्या मनामध्ये राग भरून दिला त्यांचा. ठीक आहे, मला त्यांच्या काही गोष्टी पटत नव्हत्या, मी बोलणं बंद केलं होतं, पण मी विरोधातही जात नव्हते. तुम्हाला जे पटतं ते करा, कारण प्रत्येकाला ज्याचं त्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला जसं वाटतं त्यांनी तसं वागावं. विनाकारण फक्त कुणाच्याही फाटक्यात पाय घालू नये, कुणाला विनाकारण त्रास देऊ नये, माझा हा एकमेव उद्देश होता. तू काय केलं, तुझ्या नवऱ्याचं सुद्धा रेकॉर्डिंग आहे का माझ्याकडं.
भाऊजी पण माझ्याशी बोलले होते, चुकीचं नाही बोललेले होते काही, ते पण चांगलं बोलले होते की माझ्या बायकोला तुम्ही सपोर्ट करायचा. मी म्हटलं जेव्हा ती अडकेल त्यावेळेला मी नक्की सपोर्ट करेल. जेव्हा तुझ्यावर गुन्हे दाखल झाले ताई, त्यावेळेला तू मला फोन केला की संगीता तू तिकडे जाऊ नये. मी तुला काय बोललं की माझ्या घरापासून खूप लांब आहे ते, मी गाडीवर जाऊ शकत नाही एकटी, पोलीस स्टेशनला जायचं, माझ्यासोबत मला एक बाई न्यावं लागणार आहे, मला माझा खर्च द्या जाण्या येण्याचा, मी जाईल. तू काय केलं, तू सगळ्यांकडनं पैसे जमा केलेत आणि मला पैसे टाकलेत. मी गेले, मी जाऊन आले, तिथं जे बोलायचं ते बोलले, ठीक आहे. त्या लोकांनी सांगितलं की ताई ठीक आहे, सगळ्यांना बोलून घेऊ, काय असेल ते आपण बघूया. त्याच्यानंतर खूप दिवसानंतर मला कळतंय की तू माझ्या नावावर जास्त पैसे घेतलेत, माझ्या नावावर सांगून, जे मला काहीच माहीत नाहीये. हे कितपत योग्य आहे संजीवनी ताई? मी तुला पुन्हा एकदा सांगते, पैसा आज आहे आणि उद्या नाही. विश्वास असतो ना, विश्वास एकदा उडाला ना ग, तो उडाला. तू माझ्या घरी आली, मी तुला बोलवलं नाही, मी कधीच कुणाला बोलवत नाही. तू म्हटली मला यायचंय, मला त्रास होतोय, तुझं काय झालं होतं घरात मध्ये, हो ते प्रत्येकाच्या घरात होतात, त्याच्याबद्दलही मला काही बोलायचं नाही. मला यायचंय तुझ्याकडं, म्हटलं ये. तू माझ्याकडं आली, 4 दिवस राहिली. मी एक बहीण म्हणून तुझा पाहुणचार केला, एक बहीण म्हणून मी तुला माझ्या घरामध्ये घेतली, मी तुझी बोळवण केली. मी कुठल्या त्रासात होते माझं मला माहिती, मी कुठल्या टेन्शनमध्ये होते माझं मला माहिती, पण मी कुठेही चेहऱ्यावर तू आल्यानंतर ते आणलं नाही. मी सुखासमाधानाने तुझ्यासोबत राहिली. संजीवनीताई, तू तुझ्या मनाला विचार फक्त, तू जे वागायला लागली ना हे योग्य आहे का? मला काही फरक पडत नाही. संगीता वानखेडे ना एकटी आहे आणि एकटीच चालणार. तुला वाटत असेल की मी असं काहीतरी वागून आणि मला त्रास होईल किंवा माझ्या विरोधकांच्या सोबत तू गेली, मला काही फरक पडत नाही. पुन्हा एकदा मी तुला सांगते आणि अजूनही मी तुला संजीवनीताई म्हणूनच बोलते. तू दुपाराची माझ्या नावावर लाईव्ह घेतली ना, किती जरांग्याच्या विरोधात बोलणारी बाई. संजीवनीताई, त्या मॅनेजरचे 2000 रुपये द्यायचे फक्त, त्याच्यासाठी तू एवढं थोतांड लावलं का गं? नको देऊस, नको देऊस ग, त्याचं काम होतं, त्याने ते केलंय, ते नाही द्यायचे तुला, नको देऊ. त्या प्रियाकडनं तू 5000 रुपये घेतले संजीवनीताई माझ्या नावावर, जे की मी फक्त काय म्हटलं होतं, मला जाण्या येण्याचा खर्च टाका. म्हणजे असं ठरलं होतं की सगळ्यांकडनं 1000-1000 रुपये घ्यायचे आणि मला टाकायचे.
ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्याकडनं. मी तुमच्या केससाठी जाणार तिथं, मी माझे पैसे खर्च करणार नाही. मी का करू माझे पैसे खर्च? ठीक आहे. तू प्रियाकडनं 5,000 रुपये घेतले. तुझं म्हणणं असं आहे की ते मायनस खात्यात गेले. बरं, ते मायनस खात्यात गेले होते ना, तर तू मला सांगू शकत होती की संगीता मी प्रियाकडनं 5,000 रुपये घेतलेत. बरं, घ्यायची गरज नव्हती 5,000 रुपये, बरं का. खर्च ठरलेलं काय होतं, 1,000-1,000 रुपये. नंतर तू म्हणली नाही 15-15 हजार घे यांच्याकडनं. माझ्याकडे त्याही रेकॉर्डिंग आहे. आणि एकदाच आमचं मिटवून टाक, काय असेल ते जामीन बिमीन घेऊन ये ना, आमचं ते मिटवून टाक, किती खर्च लागेल. हे तू बोललेली की मी त्यांना 15-15 हजार सांगते. म्हटलं काय सांगायचं ते तुला सांग. तो मोहिनीबद्दल सुद्धा चुकीचं माझ्याजवळ बोललेली आहे की तिला वकिलाला द्यायला होता इतकाले पैसे आणि तुला द्यायचे तर ती नाही म्हणती. तरी मी ठीक आहे. तुला तुला माहिती आहे बोलण्याचं कारण, तू जे दुपारी बोलली ना मला फार त्रास झाला ग, फार त्रास झाला की अरे जी बाई माझ्या घरी आली, जिला मी हाताने बनवून खाऊ घातलं, मला काढायचं नाही, मी तुझा पाहुणचार केला, मी तुझी बोळवण केली, त्याच्या बदल्यात मध्ये तुम्हाला हे सगळं वाढती माझ्या ताटात मध्ये कशासाठी? फक्त त्या मॅनेजरचे 2,000 रुपये द्यायचे ते का देऊ नकोस, तू सांग मला, मला द्यायची नाही त्याची. दुसरी गोष्ट, त्या पिलीचं जे उघडं पडलंय तिच्याकडनं तू पैसे घेतलेत, माझ्या नावावर का घेते ग बाई तू असे? का माझं नाव बदनाम करते? नको करू ना असं, चांगली गोष्ट नाही ग. एकदा नाव बदनाम झालं ना की बदनाम होत असतं संजीवनी ताई. ज्या वेळेला तू माझ्याकडे आली आणि तू गेली ना, त्यावेळेला मी तुला काय बोलले की तुझ्यावर व्हिडिओ पडायला लागलेत, हिंड फिरी आहे, अशीच फिरत असते. मी तुला काय म्हटलं, संजीवनी ताई आता कधीच कुणाच्या घरी जाऊ नकोस, तुला माझं हक्काचं घर झालं, तुला जेव्हा वाटेल तेव्हा ये, पण कुणाच्याही घरी जात जाऊ नको, तुला सगळे नावं ठेवायला लागलेत. हे चुकलं का ग बाई माझं? हे चुकलं नाही का? असं केलं पाहिजे कधीच कुणाच्या बाबतीत. तू बोलतीये तिच्या मॅनेजरने फसवलं त्याने. अगं तू 4-4 अकाउंट दिलेत ताई त्याला, हे नाही हे दे, कुठल्या तरी बघ कुठेही पैसे जाणार नाही. मॅनेजर अजूनही मला तेच सांगतोय की ताई पैसे त्यांचे जमा असतील, डॉलर कुठंच जाणार नाहीत, ते येतील त्यांना. मॅनेजर अजूनही त्याच्या मुद्द्यावर तो ठाम आहे की ताई आतापर्यंत मी 100 लोकांच्या अकाउंटचं करून दिलंय, 100 लोकांच्या युट्यूबचं मी हँडल करतोय, त्याचं कामच ते आहे. अगं तुझ्या काय ते 7-8 हजारांनी त्याचं काय माडी बसणार आहे मला सांग. तू म्हणती त्या जरांग्याची ती बाई, जरांग्यावर बोलणारी ती बाई. अगं सांग डायरेक्ट sangita wankhede, सांग डायरेक्ट नालायक बाई, मी तिच्या घरी गेले ते सांग, ती इतकी नालायक बाई आहे की तिने माझा पाहुणचार केला 4 दिवस. मी टेन्शनमध्ये होते, मला टेन्शनमधनं काढलं. इतकी नालायक बाई, दे मला शिव्या. अगं मी त्याच लायकीची आहे, माझ्यासारख्या बाईला शिव्याच द्याव्यात संजीवनी ताई. हां, कारण सगळ्यांनी ज्या वेळेला तुला नाकारलं ना त्यावेळेला मी तुला स्वीकारलं की ये माझ्या घरी, माझ्या घराचे दारं उघडे आहेत. तू ज्या वेळेला म्हटली ना मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि मला तुझ्याकडे यायचं, मी म्हटलं ये माझ्याकडे.
माझ्याकडे आल्यावर तू शांत बसली नाही. तू जर तुझा तणाव घालवण्यासाठी आली होती, तू जर नाही, तुला उकरून काढायचं होतं, सारखं सारखं लाईव्हला जायचं, माझ्या साड्याच दाखव, माझं हेच कर. नाही ग, शांततेत राहणं म्हणजे समोरच्या व्यक्तीला खवळणीचं पाणी द्यायचं, ती व्यक्ती चिडन कसं हे बघायचं. कितपत योग्य आहे ग आपल्या फायद्यासाठी दुसऱ्यांचा वापर करून घ्यायचा? मी तुझ्या 1 रुपयाची मिंदी आहे का सांग? कितपत योग्य आहे हे? आणि ब्लॅकमेल करायचं समोरच्याला? तुझ्या ब्लॅकमेलिंगला घाबरणारी संगीता वानखेडे नाहीये मी, उजळ माथ्याने जगणारी आहे. कळलं ना? माझं काहीच चोरून लपून नाहीये. माझं पान जे आहे ना माझ्या आयुष्याचं ते उघडं आहे. आहे मी अशीच आहे आणि मी अशीच राहणार. पण इतकं वाईट वाटतंय तुला सांगते, आयुष्यात मी ना खरंच कुणालाच नाही बाबा विश्वास ठेवणार आणि कुणालाच कुणाच्याच इतकी जवळ जाणार नाही. मी ते सोडूनच दिलं होतं. एवढा मोठा आहे ना मला फटका बसला होता त्या रुणालीच्या बाबतीत मध्ये, तरी सुद्धा मी तुला घरात घेतलं, तरी सुद्धा मी तुला ये म्हटलं. त्या रुणालीला सुद्धा मी इतका जीव लावला होता ना, तिने मला त्रास दिला म्हणल्यावर मी तुझ्या बाबतीत मध्ये असं नव्हतं वागायला पाहिजे की तुला नाही काही कारण सांगून मी तुला नाही म्हणायला पाहिजे होतं, पण मी तसं केलं नाही. मला इतका पश्चाताप होतोय अगं की माझ्या आत्ता लेकीत ना दोघी सुद्धा रडल्यात मग अशी की का हे तुझ्याच बाबतीत असं होतं ग मम्मा सारखं सारखं. म्हणजे ज्या वेळेला बायका घरी येतात आणि बघतात की तुला कुणाचाच आधार नाहीये, त्यावेळेला बायकांना असं वाटतं का की तू एकटी म्हणजे कुणी कसंही वागलं तरी चालेल? नाही ग, चुकीचं आहे, चुकीचं आहे ग संजीवनी ताई. किमान माझ्यासोबत तरी तू असं नव्हतं वागायला पाहिजे. माझ्यासोबत 2-2 वाजेपर्यंत तुम्हाला कॉल करायची, बघितली का लाई तू, बघितली का? आणि मी तुला समजवायची, इग्नोर कर, बघू नको, त्रास होतो ना, बघायचं नाही. मी तुझं काउन्सिलिंग करत होती, तू मला डिप्रेशनमध्ये टाकायची आणि मी तुला म्हणायची तू पण बघू नको, मी पण बघत नाही. संजीवनी ताई तुझा फोन आला ना की मला त्रास होतो ग, कारण तू मला तेच सांगत असते, तू नको बघू, तू पण बघू नको, मला पण बघायचं नाही, इग्नोर कर. काय असतं माहिती का, स्वतः फसायचं आणि दुसऱ्यांनाही फसवायचं. एकट्याने नाही फसायचं तर स्वतः दुसऱ्याला कुणीतरी घेऊन फसायचं. नाही ग ताई, मला कितीही फसवण्याचा प्रयत्न केला ना, मला वर कसं यायचं नाही हे माहिती, कारण माझ्या आयुष्यात मध्ये अशा बऱ्याच घटना घडतायत बऱ्याच वेळा. मला माहिती आहे, माझा रस्ता मी आखत असते, माझा रस्ता आहे ना मी निवडलेला आहे. बरं मी हिला किती वेळची फोन करते, ही फोन का नाही उचलत आहे? कळलं ना? जो माणूस चुकीचा असतो ना तो फोन उचलत नसतो, जो बरोबर असतो ना तो फोन उचलत असतो. का बरं तू माझे फोन उचलत नाहीये? याचा अर्थ तू चुकीची आहे, तुझ्या मनामध्ये चोर आहे, तुझ्या मनामध्ये तू कुणाशी तरी हात मिळवणी केली, बिनधास्त कर. मी तुला अजूनही सांगते, मला काहीच फरक पडणार नाही. तुझा जिथं फायदा असेल ना तिथं तुझा हात मिळवणी कर तिथे, परंतु तुझ्या फायद्यासाठी ना दुसऱ्याचा जीव घेऊ नको आणि दुसऱ्यांना फसवू नकोस. कळलं ना? मला जरी राग होता, मला जरी द्वेष होता ना, तरी मी न बोलता शांत बसलेली होती.
परंतु समोरच्या माणसाला कसं विरोधात करायचं, त्याला कसं भडकवून द्यायचं, हे तुझ्यासारख्या लोकांना चांगलं माहिती आहे. आणि अगदी तशीच तू आहेस. मला खूप लोकांनी सांगितलं होतं आणि ते लोक, मी त्यांना ओरडत होती, नाही असं काहीच नाही. लोक सांगत होते ना, मी तिला म्हणायची अरे ती काय भिकार भंगार नाहीये, तिचे मुलं विदेशात आहे, तिचा नवरा लेबर याचे बांधकामाचे कॉन्ट्रॅक्ट घेतोय, तिची गव्हर्नमेंट सर्व्हिस काय अशी तशी नाहीये, ती चांगल्या पोस्टवर आहे, तिला काय 10-20 हजार पगार नाहीये, तिला काही गरज नाही या गोष्टींची. परंतु तुला सवय आहे ताई, तुझ्याकडं पैसा आहे, तुझ्याकडं पद आहे, प्रतिष्ठा आहे, चांगला नवरा आहे, सोन्यासारखी लेकरं आहेत, खरंच सोन्यासारखी लेकरं आहेत तुझी, फार गुणी. पण तुला आहे ना घाण सवय पडली संजीवनी ताई, तुला कटकटीशिवाय जमत नाही अगं, खरं सांगते. तुला हवंय, तुला असं काहीतरी हवंय, तू जगू शकत नाही अगं. तुला वाद विवाद हे तुला हवे असतात आणि तू त्याच्याशिवाय जगूच शकत नाहीये. हे चुकीचं आहे ग, हे चुकीचं आहे बरं का. मी तुला याच्या अगोदरही ज्या वेळेला माझं तुझं बोलणं झालं मी तेव्हाही तुला सांगितलं की आज ना उद्या सुना येतील संजीवनी ताई, काही काही गोष्टी तुझ्यातल्या बदल कर, तू फार संघर्ष केलाय, इथपर्यंत आली आहे, त्यांच्या नजरेत पडायला नको उद्या तू, लक्षात ठेव. हेच मी तुला समजावलं. अजूनही मला विश्वास बसत नाहीये तू माझ्यावर बोललीयस, अजूनही नाही. वाईट वाटायला लागलं ग. कुणाला वाईट वाटत असतं माहिती का? ज्या माणसासाठी आपण काहीतरी करत असतो ना, मी तुझ्यासाठी काही केलं नसतं ना, मला काहीच वाटलं नसतं, काहीच वाटलं नसतं. माधुरी पाटील बद्दल मला फार वाईट वाटलं, कारण मी तिच्यासाठी केलं होतं, कळलं ना. माझा जीव आत्मा मनापासनं मी ना जीव तोडत होते तिच्यासाठी की नको करू असं. मनापासनं मी ना त्या रुणालीला, मी त्या तिच्या ज्या ज्या बायका मला बोलत होत्या ना रुणाली, ज्यांना कॉन्फरन्सला घ्यायची, त्या त्यांना सांगायची की नका ग असं करू, तुम्ही कमेंटमध्ये खाली त्या बाईला काही टाकता, ती अडकत चालली ग. आणि आज तेच झालं ना, तीही माझी विरोधात नाही. मी अजूनही सांगते, काही माझा तिचा बांध्याला बांधा नाहीये. किती मला भयंकर त्रास दिला. माझ्या मेलेल्या भावाचं अकाउंट काढण्यात आलं, माझ्या भावाला कॅन्सर झालाच नव्हता असं बोलण्यात आलं. मी नाटक करत होते, किती मला छळलं. नाही ग, मी त्याच्यावर सोडून दिल्यात काही गोष्टी, माझ्या घरात आहेत बसलेली, मी त्यांच्यावर सोडलेल्या आहेत काही गोष्टी. आता सुद्धा आहे ना मला फार वाईट वाटते, मला रडायला येतंय त्यांच्या पुढे बसलेली मी, त्यांनी ऐकावं का मला तुम्ही बुद्धी देताय कुणाला तरी असं कुणाच्या तरी सोबत जोडायची, कुणाला तरी घरी येऊ द्यायची, का बुद्धी देताय मला तुम्ही, का मला तिथं अडवत नाही स्वामी? म्हणून पहिली भांडले त्यांच्याशी, मग त्यांच्याच पुढे बसून बोलते.
कितपत योग्य आहे ग हे? एखाद्याच्या आत्म्याचा आहे ना बद्दुवा घेऊ नाही ग, खरंच घेऊ. आणि माझ्यासारख्या बाईच्या तर घेऊच नाही. माझ्यासारख्या बाईच्या आत्म्याचा बद्दुवा घेऊ नाही, खरंच घेऊ नाही. जिने कधीच तुझ्या वाईटाचा विचार केला नाही. आज मला 15 दिवस झाले कळलंय की त्या पिल्लीकडनं तू माझ्या नावावर पैसे घेतले, तरी मी एक ब्र शब्द कुठंच बोलली नाही. आणि उलट तूच माझ्यावर आरोप करतीये की माझ्या मॅनेजरने पैसे खाल्ले. कशासाठी संजीवनी ताई, कशासाठी ग? कारण काय, त्या पिल्लीचे पैसे तुला हे करायचे, जिरवायचे, कारण ती मागं लागली तुझ्या माझे पैसे दे म्हणून. त्या मॅनेजरचे 2000 रुपये तुला द्यायचे नाही त्याच्यासाठी. अगं नको सांग तू की मला नाही द्यायचे, कोण मागणार नाही. तो मॅनेजर पण याच्या अगोदर पण त्याचे त्या काजल गवईनी सुद्धा, मी आज इथं सांगते, तिने सुद्धा बुडवलेले त्याचे पैसे, म्हणजे वर्षापूर्वी. नाही त्याने काही म्हटलं, सोडून दिले. विचारत्या काजलला, मी बोललेली सुद्धा आहे की काजलने त्याचे पैसे दिले नाही. असे खूप लोकांचं त्याने काम केलं, नाही दिले त्या लोकांचं, म्हणून त्याने काजलचं अकाउंट काय बंद केलं का? काजलच्या अकाउंटला काय वेगळं काही करून ठेवलं नाही ग. तो मुलगा फार इमानदार आहे आणि आज तू एवढा मोठा आरोप लावतीये त्याच्यावर, कितपत योग्य आहे ग हे? फार विचित्र आहे ग जे आहे ते. तुला काय वाटलं, तू माझा विरोध केला म्हणजे जरांगे पाटलांचे लोक तुला मदत करतील? करतील, बिंदास करतील 2 दिवसासाठी. आणि तू जा त्यांच्याकडे, जा माझ्या विरोधात तू जा, त्यांना भेट जाऊन आणि अगदी त्यांच्या सोबत जाऊन मला ट्रोल कर, मला काही फरक पडणार नाही. अगं काय होणार आहे आणखी? एक ट्रोलर वाढणार आहे माझी. महाराष्ट्रात किती लोक आहेत त्याचे जरांगेचे, किती लोक आहेत शरद पवाराचे जे मला ट्रोल करतात, त्याच्यामध्ये तुझी भर पडेल आणखी एक. काय फरक पडणार आहे फारसा मला, मला सांग. मी दगड झालेली आहे हल्ली, मला काही म्हटलं ना तरी फरक पडत नाही, दगड झालेली आहे, काही काही फरक पडत नाही मला. पण वाईट लय वाटायला लागलं आज, मनापासून दुःख झालंय, लय लागलं इथं की अरे आपण आज काय म्हणजे नाही रे बाबा, फारच डोळे उघडले माझे तू. हरकत नाहीये, पण नको असं वागू. प्रत्येक व्यक्ती संगीता वानखेडे नाहीये, नको असं वागू, फार चुकीचं आहे. कदाचित उद्या तुझ्याच मुलांनी तुझ्या विरोधात नको जायला, तुझ्या या स्वभावापायी. स्वभाव बदल संजीवनी ताई, अजून वेळ गेली नाही, स्वभाव बदल, गरज आहे ग त्याची. मी फार भावनिक आहे, मी फार काही संबंध नसतो तर त्या गोष्टीशी मी फार जोडल्या जाते. अक्षरशः तू माझ्या सोबत आली होती बघ. एक केस माझ्याकडे आली होती एका महिलेची, तिच्या मुलीवर शाळेमध्ये लैंगिक अत्याचार झाला होता. तू बघितलंय, ती बाई मला पैसे देण्यासाठी किती तळतळ करत होती, किती फोर्स करत होती. तुझ्या समोरचा विषय आहे. तिने अक्षरशः रडकुंडीला येऊन 500 रुपये माझ्या हातामध्ये जबरदस्ती ठेवले. आणि हे मी तुला त्यावेळेला बोलले होते, उद्या त्या बाईला आहे ना मी लाईनवर घेते आणि ऐक. तिने माझ्या हातात फक्त 500 रुपये दिले होते संजीवनीताई. मी 3000च्या वस्तू त्या बाईच्या घरी दिल्या आहेत. तिच्या लेकरांना खेळणे नेले, त्या पोरीला बॅग नेली स्कूलची, तिला नोटबुक नेले, 3000चं. तिने मला परवा तिच्या पोराचा वाढदिवस होता ना घरी बोलवलं होतं. हे तू सुद्धा म्हणत होती. पैशाला हपापलेली संगीता वानखेडे नाहीये. मला फक्त लोकांना त्रासातनं बाहेर काढायचं असतं, कारण मी भोगलंय, परत कुणी भोगू नये. आता कुणाची संगीता वानखेडे होऊ नये. होय ना. With <laughs> wait and joy and park. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला आपण फार जीव लावलेला असतो ना आणि ती व्यक्ती आपल्यावर उलट ती काहीच कारण नसताना थोड्याशा फायद्यासाठी त्यावेळेला फार त्रास होतो आणि मग नर्वस होतो ना माणूस. अरे आज मी त्या लव जिहादच्या केसमध्ये गेले होते आणि जी कॅन्सरग्रस्त महिला होती, जिच्या मुलींचे व्हिडिओ काहीही दोष नसताना तिच्या भाऊजईने मुलींचे तिच्या नागडे उघडे व्हिडिओ तिच्या प्रियकराला पाठवले आणि त्याच्याहून त्या महिलेला बदनाम करत होते. सकाळचं मला अक्षरशः त्या महिलेच्या तोंडाकडे पाहिलं तरी रडायला येतं. काही संबंध नाही तिचा माझा, काही नाही. एक केस माझ्याकडे आलेली आहे ती. माझा स्वभाव आहे हा. मी फार डुबून जाते. एखादी केस माझ्याकडे आली ना, फार त्याच्यात मध्ये डुबून जाते मी. ती करिश्मी माझ्या विरोधात गेली. त्याच्यानंतर तिने मला माफी मागितली. तिने मला माफी मागितल्यावर लोक तिला शिव्या देत होते. मी तिच्या बाजूने बोलत होते की अरे जाऊ द्या, तिला कुणी समजवायला नव्हतं म्हणून ती चुकली, जाऊ द्या, तिचं माफ करा तिला. त्याच्यानंतर ती पुन्हा विरोधात गेली. ती पुन्हा विरोधात गेल्यावर माधुरीताई सुद्धा स्वतः म्हणत होत्या की तिला आपल्याला मदत करायची नाहीये, फेक तिकडे, जाऊ दे तिकडे तिचा विषय. आणि ज्या वेळेला त्यांनी तिला मदत केली त्यावेळेला त्या म्हटल्या नाही, मला तिला याच्यात मदत करायची आणि मला एवढ्याच दिवस करायची आहे, तोपर्यंत तू तिला काहीच बोलू नको. कारण माझ्याबद्दल ती चुकीचं बोललेली ते मला कळलं होतं. माझंही डोकं सटकलं होतं की अरे मी तुला इतकी मदत केली आणि तू माझ्याबद्दल वाईट बोलते. ज्या वेळेला मी मदत केलेली असते ना कुणाला तरी ती व्यक्ती मला वाईट बोलते तेव्हा मला फार वाईट वाटतं. काहीच संबंध नसतो. आणि तुमच्या फायद्यासाठी तुम्ही माझ्यावर ब्लेम करताय ना त्यावेळेला मला फार वाईट वाटतं. काहीही संबंध नसतो लांब लांबपर्यंत माझा आणि तुमचा.
पण तुमच्या फायद्यासाठी तुम्ही मला दोष देताय ना, त्यावेळेला मला वाईट वाटतंय. नका रे असं करू, नका करू. आत्मा परमात्मा असतो आणि त्याची बद्दुआ कुणीच घेऊ नये. विनाकारण कुणाची बद्दुआ घेऊ नये. विनाकारण कुणाला छळू नका. विनाकारण तुमच्या फायद्यासाठी ना कुणाचा तरी वापर करू नका. हा, हात जोडून विनंती आहे. त्याच्या काठीचा मार ना आवाज येत नाही हो, पण त्याचा मार लय वाईट असतो, लक्षात घ्या. काही गोष्टी ना तुला नाही द्यायच्या देऊ नको. त्या मॅनेजरचे पैसे नाही द्यायचे देऊ नको. आता त्या पिल्लीचा विषय मी नाही ना म्हणू शकत तिला. तुमचं मला माहितीच नाही काही विषय, मी कसं बरं तिला सांगणार आहे? मी नाही सांगू शकत आहे. मी कसं काय तिला बोलू, मला सांग. तू तिच्याकडनं पैसे हडपले, ते तुला जिरवायचे. जरा तुझे मायनस अकाउंटमध्ये गेले होते तर तू मला सांगायला पाहिजे होतं ना की संगीता ते मायनस अकाउंटमध्ये गेलेत पैसे. बरं दुसरी गोष्ट, मी तुला मागितलेच नव्हते ना तिच्याकडनं इतके पैसे घे म्हणून. तू का घेतलेत माझ्या नावावर? का घेतलेत तू लोकांकडनं माझ्या नावावर पैसे? मला याचं उत्तर दे. हे चुकीचं आहे ना. मी काय बोलले होते, जाण्या येण्याचा खर्च द्या मला फक्त. तू का इतकाले पैसे मागत होती माझ्या नावावर? सांग मला तू, ह्याचं उत्तर दे मला. हे किती चुकीचं आहे, असं नाही केलं पाहिजेत ना. 8-15 दिवस झाले मला एक गोष्ट माहिती झाली तरी मी शब्दही काढला नाही अजून. उलट मी त्या पोरीलाही म्हणते शांततेनं घे, देईल ती. मी तुला फोन करून सांगते तिचे पैसे तिला रिटर्न दे, तुझ्याकडनं जर झाला असेल ना चुकीनं तिचे देऊन टाक थोडे थोडे करून. हे मी तुला प्रेमानेच सांगते, पण नाही तुला हा विषय वाढवायचाच. तुला हे चुकीचं आहे का? असं चुकीचं आहे. मग माधुरी पाटील जे म्हणत होती ना की तुला पैसे दिले नाही म्हणून तिच्यावर तू उलटली, मग ते खरं आहे का? खरं आहे का ते सांग मला, की तुला पैसे दिले नाही की तू हे अशी त्रास देते का, लोकांजवळ जाती आणि त्यांनी नाही पैसे दिले की मग ह्या असा त्रास द्यायचा, त्यांच्याकडनं फायदा नाही झाला की त्यांच्यावर उलटायचं. कितपत योग्य आहे का ताई हे? फार विचित्रपणा आहे बाबा. आणि कुठून मलाच अशी लोकं भेटतायत मलाच माहिती नाही. हरकत नाही, चला. तुला वाटत असेल की जरांगेच्या लोकांजवळ तू गेली आणि मी घाबरेल, अजिबात नाही. बिनधास्त जा, त्यांच्या मांडीवर जाऊन बस आणि दररोज माझ्या नावाने बोल. माझ्या विरोधकांमध्ये एक आणखी जास्त झाला काय, एक जे मला ट्रोल करतायत ना त्या ट्रोलिंगमध्ये आणखी एकाची वाढ झाली, एवढंच मी समजेल. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी संगीता वानखेडे मरणार नाही. तुमच्या सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. मी आत्महत्या करावी, मी मरावं, अजिबात मरणार नाही, लक्षात घ्या. मी कणखर होत चालले आणखी. आणि सगळ्यात महत्वाचं, खरं ते खरं असतं, लक्षात घ्या. खरं दबल्या जात नाही, कळलं ना? खरं ते खरं असतं. आणि मी खरी आहे ना म्हणूनच उजळ माथ्याने मी इथं बसलेली आहे. हा, मी कुणाचा एक रुपया खात नाही म्हणून कुणाच्या बापाला भीत नाही.
बाकी चालू दे तुझं, काही हरकत नाही, पण फार वाईट वाटलंय आज. कुणाला मी घरी बोलवलं आणि चल हरकत नाही, तुला लकलाप तुझं तू. एक विनंती करेल जाता जाता, तुझ्या मुलांच्या नजरेत पडू नको कधी, बस. मुलांच्या नजरेत पडू नको ग. ज्या वेळेला मुलं विरोधात जातात ना ताई, ती फार मोठी वेदना असते, ती लई वेदना बेकार असते. तर असं कधीच करू नको की तुझे मुलं तुझ्या विरोधात जातील, असं कधीच वागू नको, विनंती आहे तुला.